तर हॅलो मित्रांनो, तर आम्ही जात आहेत मराठवाड्याच्या सगळ्यात मोठ्या फर्निचर दुकानामध्ये, ज्याचं नाव आहे सीतानंद फर्निचर. हे आहे जिल्हा जालना, तालुका परतूरमध्ये. परतूरमध्ये हे आहे सीतानंद फर्निचर. मराठवाड्यामध्ये हे सगळ्यात मोठं फर्निचरचं दुकान आहे आणि मस्त भावामध्ये चांगली क्वालिटी आणि तिथे एक नंबरचं तुम्हाला सगळं सोफा वगैरे, कपाट वगैरे सगळं भेटणार. तर आम्ही तिथं जात आहेत काय बघायला? कपाट बघायला. तर आम्ही तिथं जात आहे कपाट बघायला, यांना कपाट घ्यायचंय. तर तुम्ही हा व्हिडिओ पुढं बघत राहा, आम्ही तुम्हाला दुकानामधल्या सगळं फर्निचर तिथलं दाखवणार आहे. तर हे आहे परतूरचे मोठी हस्ती राजेश काकडे यांचं. तर चला आपण जाऊ त्या फर्निचर मॉलमध्ये मोठ्या, त्याचं नाव आहे सीतानंद फर्निचर. ओके कम. तिकडं कुठे आहेत आम्ही? हा, गाडी पार्किंगला लाव, नाही तर फाडशीन मला तू. अरे अरे कुठं तर माझ्या गाडी कुठं लागल्या, तू लावायलाच कुठं? घाल त्या काचाच्या आतमध्ये गाडी, त्याला कुठंच न्यायच्या लायकीचा नाहीस तू. बघू शकता तुम्ही, बाहेरून बी हवा लागत त्या फॅनची, माहिती आहे का? हे फॅन जे आहेत ना, हे रोडच्या माणसाला हवा घालण्यासाठी. बाबा दरवाजा लय मोठा आहे, चपला बाहेर काढा, दर्शन घ्या ना, आतमध्ये चला. झुंपा बा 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 आबा बाबा बाबा, स्वर्गात आल्यासारखंच वाटतंय ना. देवाच्या मंदिरात पाया पडत द्या दे. हा हा घेतले ना मग मालक. काय नाही काय नाही. <laughs> हा काय घ्यायचंय आमच्या माणसाला? काहीतरी घ्यायचंय. हे बी घेऊन जा ना, कूलर आहे नाही. <laughs> इथं तू हवा खायला आलास का काय घ्यायला आलास?
हवा खायला आलो इथं, हवा लय मस्त.
बाप काय सीट आहे. हा बिग बॉस मध्ये आलं. बाप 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 बाप, हे सोफे, हे सोफे सोफे. आता लग्न सीजन चालू होणार, त्याच्यासाठी मस्त. काय मग बेड? हा बेड, आपल्या सरळ साध्या भाषामध्ये बेड आहे. पहा एवढा मोठा बेड आहे, नरम आहे गादीचा मस्त. तुम्ही हे घेतल्याच्या नंतर तुम्हाला एक फिलिंग अलग येते याच्यावर झोपायची. हा झोपायची फिलिंग अलग येते. इकडे एक बेड आहे, इकडे एकच आहे, एक कोणतरी घेऊन गेलो. हा आज तर बेड खतम. हे बघू शकतात, कपाट पण आहे, भारी कपाट आहे. आतमध्ये उघडत का हे? हा चावी आहे ना, चावी आहे पण उघड आहे. हा बघ. हा हे बघू शकता, हे पहा, हे कपाट आहे छानवालं चांगलं. ऍपल कंपनीचं आहे काय हो हे? Red apple.
हे आरसा पण आहे याला, आपण दिसतो त्याच्यात आणि भारी क्वालिटीचं दिसतो तो ऑफिस.
लोखंडी वरली.
तुम्ही किती भंगार असले तरी भारी दिसणार. हे एक कपाट आहे, म्हणजे सगळे कपाट आहे हे. अरे हे डबल आहे का नाही? दोनच. हां, हे एक बेड आहे, याच्यावर गादी नाही. तर हे गादी स्पेशल कोण नेली असं एकदम भारी भारी माल आहे इथं.
हे हायड्रोलिकचा आहे.
हा, हे हायड्रोलिकचा आहे म्हणजे
हे हायड्रोलिकचा आहे. हा, उचला उचला त्याला, उचला उचला उचला.
त्यामुळं अवघडच आहे. हायड्रोलिक आहे हो. जसा आपल्या जेसीबीला हायड्रोलिक असते गाडी उचलायला, तसा हा उचलतो. हा बघू शकता, जातो ना असंच खाली. हा
दाबा दाबा खाली. हा, दबला दबला.
आयला लय भारी, एक नंबर फिलिंग येणार याला. तो ह्यो माझा मित्रच आहे, तो व्हिडिओ शूट करतो. ह्यो तुझ्या लग्नाला घेऊन जा, हा एक नंबर आहे. आणि हा एक आहे, हे याच्यामध्ये तुम्ही बायकोचं मेकअपचं सामान काय काय गोष्टी बी ठेवू शकता त्याच्यावर जर तुम्हाला. आणि हे डायनिंग आहे का? डायनिंगच म्हणतात ना, जेवणाचा table.
हा, डायनिंग डायनिंग.
I means the dining table is the जेवण करून निवांत बसू बी शकतात इथं. मस्त मोठा टेबल आहे, जेवताना कम्फर्टेबल वाटणार तुम्हाला.
लोखंडी
आणि हा कसा वाटतो, हा एकदम असं बसून स्टाईल मारू शकतात तुम्ही.
सोफा आहे.
मस्त आहे, एकदम नरम आहे, हे पण भारी. हा त्याचा टेबल आहे. हा हा, आणि हे बघ, हे पण दाखव, एक नंबर, हे पण दाखव. हा, तर हे आहे सगळ्यात भारी.
सगळ्यात भारी आहे.
हा सगळ्यात भारी हा आहे.
हा, सगळ्यात भारी. लाइटिंग लागते मध्ये, लाइटिंग मध्ये लाइटिंग लागते.
हा मध्ये लाइटिंग आहे म्हणा याच्या.
खोला ए, उघड. खोला खोला
लाइटिंग कशी
त्याला उघड, त्याला उघड रे.
खोला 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 खोला.
नाही मला खोलता येत नाही.
बाहेर वाडा त्याला, बाहेर वाडा अलीकडचं.
बाहेर वाढतोय बी. हा.
हा, खोला बाहेर.
क्या बात, अरे बाप जन्नत लाईट. अगं माय, लाइटिंग बीटिंग एक नंबर आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये लपू बी शकतोय माणूस. हे काय हे बी, अरे बाप रे बाप, चार्जरची पिन आहे याच्या सध्याला कोणाने तरी ठेवलेली, चार्जिंग करायला आणलेली.
बायकोचं सोनं ठेवायला.
बायकोचं सोनं बिनं ठेवू शकतात याच्यामध्ये, बायकोलाच ठेवू शकतात एवढं मोठं आहे. हा उलट लावलं म्या, कधी नाही आलं पाण्यात आणि कधी नाही आलं खाण्यात.
राहू दे, राहू दे, राहू दे.
काच इकडून बी मस्त आहे, एकदम भारी क्वालिटीचं फर्निचर आहे. मराठवाड्यामध्ये एक नंबरचं दुकान. आणि तुम्ही आयुष्य भेट द्या. तिकडं चल, तिकडं काही भांडे जे तुम्हाला लग्नाला लागत आहे, कोणत्या गोष्टीला लागत असले ना, तर ते भांडे सोपे बघ दाखवलेच का रे पूर्ण?
हम्म.
हा? ते हे दाखवायचं राहिलंय मला इकडचं. तर हे इकडचं ऑफिस टेबल.
पलीकडून फिरून. ऑफिस टेबल.
हा, हे ऑफिस हे बघू शकतात. ऑफिस टेबल एक नंबर आहे. हा असं बसून थांब रे तू इकडे याशी. हा असं तुम्ही बसून ही स्टाईल बी करू शकतात. समज एखाद्याला तुला 10 लाख पाहिजेत का?
नाही.
हा ॲडव्हान्स पाहिजे का तुला?
हो.
हा तो घरदार नावावर करून दे ना माय. हा काम उद्या पळून गेलास तर बॉन्ड पेपर लिहून दे.
हम्म.
अशी स्टाईल गप्पा आणू शकतात, कारण टेबलच तेवढा भारी. हां त्या टीव्ही वगैरेच वाटतं. आणि हे मालकाचं ऑफिस आहे.
फ्रीज वगैरे.
मालकाचं ऑफिस दाखव. हे बघ.
ते ना पाठीमागे ठेवूया आपण ते.
हां हे काय आहे मग?
तिकडं तिकडं ठीक आहे.
बॉक्स आहे ते ठेवलेले
हा
बॉक्स आहे.
फक्त.
बॉक्स पण टीव्हीचा असतात ना त्याच्यात.
हा.
हे फ्रीज बघू शकता तुम्ही, फ्रीज थंडा थंडा कुल कुल. याच्यामध्ये तुम्ही याचं आपलं म्हणजे खाण्याचं सगळं ठेवू शकतात याच्यामध्ये. हां, सगळं ठेवू शकतात. हे मोठाले फ्रीज हे कशासाठी येतात का काम आहे तो इथं आहे ना असं फ्रीज.
आईस्क्रीम,
हा, आईस्क्रीम. हे एवढे फ्रीज इथं बघू शकता. एक नंबर आहे, कारण मला तर भाव नाही माहिती इथला, पण चांगला भाव आहे, एक नंबर. हे बघू शकता. त्याच्यानंतर हे टीव्ही कडी लखन, हे टीव्ही, अरे बा एसी पण आहे इथं, क्या बात. हे पहा टीव्ही बघू शकतात. ही टीव्ही कोणची काहीतरी आहे, हिचं नाव गॅलेक्सी का काय, हा हायर हायर कंपनीची टीव्ही. ही ही
55 43.
ही कितीची? 39, 39,600 हा रुपयाची टीव्ही. टीव्ही बघू शकता तुम्ही, मोठीपासून तर लहान टीव्ही पर्यंत सगळ्या टीव्ही आहेत. एसी आहे इथं, एसी वा क्या बात. इथं होम थिएटर ते स्पीकर वगैरे काहीतरी आहे, हे पण आहे. हे मला तर लय आवडतंय, कारण याच्यावर सॉन्ग म्हणता येते, ते एकदम आपल्याला त्या चांगला आवाज येतो आपला. तर हे इकडचं समज हे झालंय. काही तिकडे भांडेत मी तुम्हाला ते दाखवतो. फ्रीज झाले. त्याच्यानंतर वॉशिंग मशीन, कपडे धुवायची.
वॉशिंग मशीन,
जर तुमच्या बायकोला ताण येत असेल कपडे धुवायचा, आपतो आपतो जर तुमचा राग ती कपड्यावर काढत असेल, कपडे खराब होत असेल, तर हे वॉशिंग मशीनच आहे. वॉशिंग मशीन एअर टर्बो भरपूर बाबा अरे यायला इथं काचासारखीच आहे, एक नंबर आहे. पण बायकाला पण ती वापरता आली पाहिजे. हां, आणि याच्यावरती गिफ्ट पण फ्री तुम्हाला, हे गिफ्ट पण आहे याच्यासोबत. चांगले गिफ्ट ठेवलेले त्यांनी, खोलून तर नाही दाखवत, पण गिफ्ट आहे तिथं चांगल्या क्वालिटीचं. काय मशीनीत एक नंबर, खरंच जन्नतमध्ये आल्यासारखं वाटतं. हे काय आहे लखन? हे पण तेच आहे वाटतं, कपडे धुण्याचंच आहे हे.
वॉशिंग मशीन. हां.
त्याच्यानंतर पिठाची गिरणी, पिठाची गिरणी.
पिठाची गिरणी.
हा, घरच्या घरी तुम्ही दळू शकता. गिरणीत जा, तिथं भरपूर दळणं हे ते मसाला बी काढू शकतात.
मसाला बी काढू शकतात.
एवढं मोठं. त्याच्यानंतर हे कोण काय हे हे काय?
त्या बी पिठाच्या गिरणीचे बॉक्सवाली, बॉक्सवाली.
ही बी बॉक्सवाली पिठाची गिरणीच आहे म्हणा.
हा, वडा वडा बाहेर, वडा वडा बाहेर.
क्या बात,
हा,
ही बी पिठाची गिरणी, क्या बात, म्हणजे हिच्यात ठेवलेली. हा वा वा, एक नंबर. बघा इथं आहे. आता भांडे दाखवू. फॅन पण गरमी होत असन, उन्हाळे में बहुत गरमी होती है सध्या, तर आताच गरमी व्हायला लागली भयानक.
देवघर देवघर.
देवघर मी आल्या आल्या दाखवलेच. देवघर एक नंबर, देवाला पण आनंद होईल त्याच्यामध्ये ठेवल्यावर. सोपे हे पाय. तर हे आहे. आता हे काय हे तर मला माहिती नाही. गिझर, सगळे गिझर, हे गिझर पाणी गरम करायचे ना.
पाण्याचे. हा,
हा, हे गिझर. हे त्याच्यानंतर कपडे इस्त्री करायच्या, इस्त्री. त्याच्यानंतर हे काहीतरी नवीन आयटम आहे.
ओन ओन ओन.
हा, ओन कशाला काम आहे तुझं?
ते ब्रेड ब्रेड वगैरे गरम करायला.
हा, ते हे लय मोठे आणि हे हे तर हाय तिकडं तिच्या घरी आहे. हे शेगड्या, हे शेगड्या हे कळतं मला. त्याच्यानंतर भरपूर आहे इथं शेगड्या, इलेक्ट्रॉनिक शेगड्या आहे भारी. बायाला बसायला हे आहे, वाटण वाटताना बसता येते त्याच्यावर. बाप इकडे हे बघा, हे हो तुमच्या घरातलं जे समज डेलीचं वापरणारा चमचा, उलथणं हे भरपूर आहे तिथं. त्याच्यानंतर भांडे, गिलास, भगुनं, तांबे, स्टीलचे आहे, जर्मनचे आहे, सगळ्या क्वालिटीचे गॅस आहेत इथं. गॅस शेगडी आहे, पाण्याच्या बॉटल आहेत. हे पाण्याच्या बॉटल लय मोठं सामान आहे, सांगता येत नाही एवढं मोठं सामान आहे. त्याच्यानंतर कुकर, खाली पहा कुकर, हे कुकर, हे कुकर एक एक नंबर भारी भारी कुकर आहेत, बकेटी आहेत, हे घागर आहे ना, घागर. त्याच्यानंतर हे जेवणाचे डब्बे, हे पोळ्या ते ठेवायचे ना, हा पोळी डबा. मला हे माहित आहे कारण हे पण तिच्या घरी आहे. हा तिच्या घरी म्हणल्यावर तोबा तोबा.
कोणाचे भाऊ?
हा अरे बाप, हे बघा, हे आरती वगैरेचं सामान आहे, देव बाप्पा आहे तिथं. भरपूर आहे वरती. आणि काय वरती, तर वरती जाऊन बघू आपण. वरती जाण्याचं हे दाखव जन्म तर कटकर
बस झालं ना भाऊ, पाय दुखायले मग.
पाय दुखायले तुला, हातात मोबाईल धरला. तर आता आलो वरती, म्हणजे ऑफिस वरती एक मजला आहे, किया बात. हे पहा, हे इथं पण सामान पहा, काय सामान आहे यार, काय दुकान आहे भयानक. इधर काय आहे, खडेत काय? Stone stone stone. हे स्टोन बघू शकता टेबल मध्ये स्टोन, हे स्टोन. हे टेबल पण मस्त आहे एकदम. हे डायनिंगला डायनिंगच टेबल आहे, सगळे डायनिंग टेबलच पूर्ण याच्यामध्ये एकदम.
डायनिंग टेबल आहे.
हा टेबल दाखवणार आहे एवढा भारीतला टेबल. हा तो असे असे टेबल जर दाखवणार नाही तर कसं लोकांना कळणार? तिकडं दाखव, तिकडं काय सामान आहे आणि इकडं बाकीचं सोफा वगैरे.
सागवान.
मला तर वाटायला इथं जेवण करावंच लागेल. काय यार जन्नत आहे असं वाटतंय, स्वर्गात आलोय. हा जन्नत आहे खरंच. तर तुम्ही सगळ्यांनी इथं या, सीतानंद फर्निचर मॉल परतूरमध्ये अवश्य भेट द्या तुम्ही.
सीतानंद मॉल.
तुम्हाला इथं योग्य भावामध्ये सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स असू किंवा फर्निचर, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कमी भावामध्ये, भांडे वगैरे म्हणजे लग्नामध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भेटतील. तुम्ही नक्की या, माहिती आहे का? ओके, तर आम्ही आता कपाट घेतो, आमचं काम करतो. Thank you.
कपाट वरी. वरी.